स्वयंवर हा एकोणीसशे ऐंशी साली नऊ मे रोजी प्रदर्शित झालेला एक सर्वांग सुंदर चित्रपट, ज्यामध्ये शशी कपूर, संजीव कुमार, मौसमी चटर्जी, विद्या सिन्हा, नादिरा, रणजीत, डॉक्टर श्रीराम लागू यांच्या प्रमुख भूमिका होत्या. एक सुंदर असं कौटुंबिक कथानक असलेला हा झकास चित्रपट यंदा चव्वेचाळीस वर्षांचा होतोय. संजीव कुमार यांचा अफलातून अभिनय, त्याचप्रमाणे राकेश रोशन यांचं बहारदार संगीत हे या चित्रपटाचं खास वैशिष्ट्य. मुझे छू रही है तेरी नर्म सांसें सारखं मोहम्मद रफी आणि लता दिदींच्या आवाजातलं एक बहारदार गाणं हे आजही रसिकांच्या ओठावरती आहे. सुंदर असा अभिनय, संगीत आणि कथानकाचा मिलाप या चित्रपटाच्या निमित्तानं जमून आला होता आणि त्यावर्षी हा चित्रपट चांगलाच चाललाही होता.
सुरमा बोले.